मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट एका मांजराची व एका उंदराची आहे. एका घरात एक मांजर व एक उंदीर राहत होते. त्या दोघांमध्ये खूप चांगली मैत्री होती, पण ते दोघे एकमेकांची खोडी काढल्या वाचून राहत नव्हते. तर ऐका ती गोष्ट. एक होते मांजर, एक होते उंदीर. बसले मांजर डोळे मिटुनी, पळाले उंदीर शेपटीवरुनी. मांजराला वाटे केवढा मी मोठा, माझ्यासमोर तो उंदीर काय छोटा. केले मांजराने मोठे मोठे डोळे, झाले भीतीने उंदीर निळे निळे. उंदीर म्हणाले, माफ कर मला, नाही त्रास देणार परत तुला. हसले मांजर मनातल्या मनात, निघाले मोठ्या शहाणपणात. ओट्यावरील भांडे पाडले मांजराने, चिंटूने त्याला बडविले काठीने. वाटली मांजराला फार मोठी लाज, गेली आपली उंदरासमोर शान. केली मांजराने खाली आपली मान, उंदीर लागले मारायला उड्या छान.